त्या युवकाच्या मृत्यूबद्दल पोलिसांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हे दाखल करा, बहुजन मुक्ती पार्टीचे परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन. दिनांक 11/12/2024 रोजी परभणी बंदीच्या काळात निरपराध लोकांवर नोंदविले गेलेले गुन्हे मागे घेणे तसेच संविधान विटंबना घटना घडविलेली व्यक्ती व या घटनेच्या मागील मास्टर माइंड व्यक्ती जबाबदार आहे. त्यामुळे घटना घडणाऱ्याला पकडणाऱ्या व्यक्तीसोबतच पडद्यामागील देशद्रोही व्यक्तींना शोधून त्यांना कठोरातील कठोर शिक्षा करणे, सदरील संविधान विटंबना प्रकरणात पोलिसांनी केलेली दहशतवाद, दडपशाही, तोडफोड, युवकांना केलेल्या मारहाणीत सोमनाथ व्यंकटराव सूर्यवंशी हा विद्यार्थी LLB तृतीय वर्षात शिकत असलेला युवकाचा मृत्यू झाला आहे. त्या युवकाच्या मृत्यूबद्दल पोलिसांवर सदोष वधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. या सर्व प्रकरणाचा तपास CBIकडे देण्यात यावा. यासह अन्य मागण्यांसाठी दिनांक 18 डिसेंबर रोजी बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. दिलेल्या निवेदनात गौतम मुंडे, ॲडव्होकेट विनोद आंबोरे, प्रमोद लाटे, बाळासाहेब लंगोटे, TD Subhedar, Devidas Wakale, Baban Bhandare, Bharat Landge, Chhatrapati Londhe, Karan Kamble, Deepak Shinde आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
मी ॲडव्होकेट विनोद आंबोरे. आज बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र आणि देशभरामध्ये ही परभणीच्या प्रकरणाच्या संदर्भात निवेदन देण्यात आलेले आहे. त्यात प्रमुख मागण्या अशा आहेत की इथे जी घटना घडली, या संविधानाची विटंबना करणारा जो व्यक्ती आहे त्याच्या पाठीमागं मास्टर माइंड कोण आहे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की त्याचा तपास लागला गेला पाहिजे. त्याच्यानंतर सोमनाथ सूर्यवंशी जो विद्यार्थी होता त्या विद्यार्थ्यावर जे अमानुष अत्याचार करण्यात आला आहे PCRमध्ये पोलिसांच्या कस्टडीमध्ये, त्या पोलिसांना कोम्बिंग ऑपरेशन करण्यासाठी कोणी आदेश दिले, त्याच्यानंतर त्यांना मारहाण करण्यासाठी कोणी आदेश दिले, या सर्वांची तपासणी व्हावी आणि दोषी जे पोलीस आहेत आणि प्रशासन यंत्रणा आहे यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावे म्हणून आम्ही ते प्रयत्न करत आहोत आणि निवेदन देत आहोत. त्याचबरोबर हे जे सोमनाथ सूर्यवंशी आहे त्यांच्या परिवाराला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. त्याचबरोबर जे पोलीस निरीक्षक आहेत अशोक गोरबान आणि इतर दोन जे पोलीस कर्मचारी आहेत त्यांना सक्तीच्या रजेवर नाही तर त्यांना डायरेक्ट निलंबित करण्यात यावं, अशा पद्धतीचं या ठिकाणी प्रमुख मागण्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं आहे की इथले जे CCTV वगैरे हे सगळे जप्त करून त्याप्रमाणे इथल्या जो दंगल घडवणारे लोक कोण आहेत नेमके, निरपराध जे विद्यार्थी आहेत, जे युवक आहेत, जे मजूर आहेत यांच्यावर कुठलेही गुन्हे दाखल करण्यात येऊ नये असं आमचं त्यावेळेस म्हणणं होतं आणि जे दाखल केले ते सुद्धा रद्द करण्यात यावे. आणि जी वत्सलाबाई मानवते ही जी गंभीर जखमी झालेली आहे, तिला जखमी करणाऱ्या, तिला मारहाण करणाऱ्या पोलिसांवर सुद्धा कारवाई करण्यात यावी. त्याचबरोबर तिला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं गोष्ट अशी आहे की या ठिकाणी सिटिंग जजेसची नियुक्ती करणे गरजेचं आहे या संदर्भित प्रकरणामध्ये, की ज्याने हे प्रकरण निरंतर व्यवस्थित हाताळलं पाहिजे. आज SC ST कमिशनचे जे अध्यक्ष आले होते, त्यांच्याशी या पद्धतीने आमचं बोलणं झालेलं आहे. ते या ठिकाणी करायचा प्रयत्न करतील. धन्यवाद.
10 तारखेची जी घटना आहे, प्रतिकृतीची, संविधानाची प्रतिकृतीची जी विटंबना झाली, ते करणारा सुद्धा एक बहुजन समाजाचाच माणूस आहे. त्याच्या मागं षडयंत्र रचणारा कोण आहे? त्या दिवशी दुपारी BJP पार्टीच्या लोकांनी बांगलादेशमध्ये हिंदुआंवर अत्याचार होत असल्याबाबत निवेदन दिला होता. मोर्चा काढणारी BJP, राज्यात सरकार BJPचा, केंद्र सरकारात सरकार BJPचा. डायरेक्ट म्हणा ना केंद्र सरकाराला, त्याचा वीज काटून टाका बांगलादेशचा. आपण स्वस्तमध्ये त्यांना कापूस देत आहोत, ते कापूस बंद करून टाका. ते कापसा हे त्याला स्वस्त कापूस घ्यायला म्हणून शेतकरी आत्महत्या करायला, 20,000 शेतकऱ्यांना आत्महत्या केली. खरंच मोदी साहेब जे म्हणतायत हिंदू धर्म खतरे में है, हिंदू खरंच खतरे में है. हिंदू इतने आत्महत्या कर रहे, इतके लोक 20,000 आत्महत्या केले. 800 ते शेतकरी आंदोलन चालत होता दिल्लीच्या बॉर्डरवर, तिथं 800 शेतकऱ्यांना मारून टाकलं. तर हे सगळं थांबलं पाहिजे कुठेतरी. आणि अशा कितीतरी आम्ही कोणत्याही जाती समाजाचे लोक निवेदनं द्यायले, बौद्ध समाज देतो, ते वंजारी समाज देतो, मुस्लिम देतात, त्याचा काही उत्तर देत नाहीत हे केंद्र सरकार आणि राज्य सरकारचे लोक. ते हे चौकशी कोळसे पाटील साहेब आहेत जज, त्यांच्याकडून चौकशी झाली पाहिजे. एकदम न्यूट्रल माणूस आहे, जे खरं आहे, खरं खरं आहे तेच म्हणणार आहे. आणि मी सगळे स्टेटमेंट पाहिले या याच्यात, तर काही लोकांचं असं म्हणणं आहे की तो मनोरुग्ण होता. मनोरुग्ण होता का मनोरुग्ण होता? हे मनोरुग्ण कुठून यायलेत? हे मागील 10 वर्षामध्ये मनोरुग्ण बरेच झाले देशामध्ये. ते मनोरुग्णाचा कारखाना कुठं आहे ते शोधला पाहिजे.